जय हिंद. माझं नाव पोलीस निरीक्षक राजेश मयेकर, तात्पुरता चार्ज आहे मळे महिला तक्रार निवारण केंद्राचा. आज दिनांक बावीस पाच रोजी आमच्याकडे अर्जदार नावेद मुश्ताक पठाण एकोणतीस वर्ष व त्याची पत्नी गैरअर्जदार आयेशा नावेद पठाण चोवीस यांना आपण अर्ज चौकशी अनुषंगाने समुपदेशन केलं. सध्या समुपदेशन आमचे श्रेणी पोलीस निरीक्षक जाधव यांनी त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांना आपसात योग्य तो विचार विनिमय करून तुम्ही आपसात समझोता करावा अशी समज दिली व पुढील तीस तारखेला त्यांना बोलवण्यात आलं. त्यांची चौकशी होती, ते घरी जा खाली जात असताना आपल्या मतनी कार्यालयाच्या गेटच्या बाहेर गैरअर्जदार यांच्या वडील नदीम रहीम शेख हे खाली रिक्षामध्ये बसले होते. त्यांच्या मनात राग होता, आप आपला जावई म्हणजे अर्जदार नावेद मुश्ताक हा त्यांच्या मुलाला नांदवत नाही असं त्यांच्या मनात राग होता, खंत होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडचा चाकू हातात घेऊन अर्जदार नावेद मुश्ताक व एकोणतीस वर्ष याच्या पाठीवर व त्याच्या हातात असलेल्या लहान भाचा त्याचा अर्शान तीन वर्ष याच्या पाठीवर व हातावर दुखापत केलेले आहे वार करून, आणि त्यामुळे ते घाबरून परत आपल्या मतनी कार्यालयात आले. त्यावेळेला आमच्या कार्यालयातील महिला पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक गात मॅडम, त्या सदर तसेच त्याच वेळी महिला दक्ष समिती सदस्य शाहीन मॅडम या देखील होत्या. त्यांनी त्यांना समजवलं, अर्जदार जखमी अवस्थेत असल्या त्याला धीर दिला व त्याचा व त्याचा मुलगा भाचा अर्शान यांना घेऊन स्वतः आमच्या दक्ष समितीच्या तसेच आमचे जे समुपदेशन जाऊन काम करतात उत्तमरित्या, मुस्लिम बांधवांचे प्रकरण आपल्याकडे जास्त असतात, त्यांचा भरपूर आम्हाला हातभार लागतो त्यांच्या मदतीचा. त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांना उपचारकामी घाटी येथे दाखल केलेले आहे.
काय सांगाल मॅडम, कशी घटना घडलेली आहे? आपण प्रत्यक्षदर्शी, काय काय झाला नेमका प्रकार?
अ, माझं नाव शाहीन खान, मी महिला सुरक्षा समिती सदस्य आहे. इथं महिला तक्रारला काउन्सिलर आहे. इथं त्यांचं अर्जदारचं आणि गैरअर्जदारचं समुपदेशन करण्यासाठी जाधव सर करत होते. त्यांचं समुपदेशन केल्यानंतर ते जात असताना त्यांचे वादविवाद झाले. मग नंतर त्यांनी खाली जात असताना अ, गैरअर्जदार ते लोक खाली होते, हे अर्जदार खाली जाताना त्यांच्यावर वार केला. आम्ही मध्यस्थी होतो तिथं म्हणून त्यांनी अ, वाचाव केला आहे. त्यांनी तरी पण दोन तीन वार केले, त्या मुलावर केले आणि लहान बाळावर पण केले. तर त्याच्यामुळे ते वरती आले. वरती आल्यावर आम्ही सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना घाटीत नेलं.
अं, मार कोणाकोणाला लागलेला आहे, किती लागला?
अ, मार येतं अर्जदाराला लागलंय, पाठीला घाव लागलाय जा- मोठा चांगला, आणि लहान बाळाच्या तीन वर्षाचे त्याच्या त्याच्या ठिकाणी पाठीला दोन आणि एक हाताला वार लागलाय.